संयुक्त व्यंजन.
माहित नाही काय संयुक्त व्यंजन.
अरे काय ते?
तुम्हालाही असा राग कधी ना कधी येतच असेल ना मुलांचा अभ्यास घेताना? मला तर कधी कधी खूप वैताग येतो, पण तरीही मी पेशन्स ठेवून चांगल्या पद्धतीने तिला शिकवण्याचा प्रयत्न करते. तिची आता एक्झाम चाललेली आहे. पियाला जरा अभ्यास देऊन म्हटलं चला मनाला जरा शांतता वाटेल असं काम करूया म्हणून बाल्कनीत आली होती आणि लगेच ती पुस्तक घेऊन माझ्या मागे मागे आली की मला हे काही समजत नाही. तिला पुन्हा मी अभ्यास दिला आणि स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आज ना मस्त अशी पाटोडीची भाजी करण्याचा प्लॅन होता, पण जसं जसं प्रोसेस पुढे गेली ना तसं तसं वैताग येत होता आणि म्हटलं पाटोडी लाटून एवढं करण्यापेक्षा ना चला झटपट होईल अशी शेवभाजी बनते. याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे पूर्वीच. आणि तेवढ्यात पार्सल आलं तर पियाचं ते बघण्यामध्ये टाइमपास चाललेला होता. भाजी माझी बनवून तयार होती, पण जेवायला वेळ होत म्हणून विचार केला आणि उद्याची कामं आजच पूर्ण करून घेते. ह्या तेलाच्या बॉटल मला जरा बाहेरून क्लीन करून घ्यायच्या होत्या. यांची लिंक पाहिजे असेल तर मला तुम्ही कमेंट करू शकता किंवा मी प्रोडक्ट टॅग देखील केलेला आहे. आणि जेवणापूर्वीच ना मी पाण्यामध्ये हे किचन टॉवेल्स असं गरम पाण्यामध्ये भिजवत घातले होते. जेवल्यानंतर त्यांना लगेच वॉश करून घेतलं आणि पूर्ण किचनही क्लीन करून घेतलं. मी वेळात वेळ काढून पियाला शिकवण्याचा प्रयत्न चाललेला असतो आणि बघा ती किती छान डान्स करते. आता चला पुढचं दृश्य काही मी एक्सप्लेन करत नाही, तुम्हीच पहा.
श्रम शाप श्रवण श्रद्धा.
सगळं मला जमतं हे.